हे काला कोणा म्हणलं कळतंय. चल बाया चल, लय भारी दिसायला लागली तू. त्या माईचा राडावरचा साडी कसली भारी आहे झकाट मध्ये.
साडी भारी आहे ना, आपण हे ओवून आणलेलं गळ्यातलं पण कसलं भारी दिसत.
गळ्यात भारी आहे बघ. आया हो इकडे बघ, ही बघ साडी बघ.
आण आण बायकोलाच आणतोय सगळं, मला काय आणतोय का काय? साडी आणतो, गळ्यातलं आणतो, मला काहीच नाही आणत.
तू इकडे होऊन उभा राहा पटांगणात.
हा
अहो आधी बघा तरी आणलेलं, तर आलं लगेच चालू झालं तुमचं.
आम्हाला मग सगळं बायकोलाच आणायचं, आम्हाला काय आहे का काय?
मग काय होतंय बायकोला आणलं म्हणून?
हा साडी आणती, गळ्यातलं आणतोय,
ओरडून लोक बघायला येईल तिकडे तिकडे भांडण.
मग चांगलं वाटत नाही का आणलेलं सुनाला?
कानातलं आणतोय, चांगलं वाटतं की आम्हाला बी असं वाटतं की.
सुनाला आणलेलं चांगलं वाटत नाही?
ओरडू नका, भांडण करून लोक बघायला येईल शेजा पाजार आहे, तुम्ही काय तर करता हो.
हा बघू दे लोकांना काय तेवढंच पडतं या.
पण काय झालं मग? साडी बघ कशी भारी आणली बघ.
हा
आहे का?
लोकांना तेवढंच पडतंय आणि तुम्हालाही तेवढंच पडतंय.
हा तुला सगळं असं वाटतंय, सासूला काय नसं वाटतंय काय?
आता काय तुला काय घेत नाही काय मी?
काय घेतलं?
काय घेतलं म्हणजे सगळं तर तुझं आहे, अजून काय तुला घ्यायचंय?
हा
होय हं.
बसू का घरावर जाऊन?
सगळं हिचंच आहे की आता.
हा
काय तुम्हाला घेत ना काय साडी हे?
बघ की
आम्हाला घेतला काय सुधी बघ ही आमची जुनी साडी.
आता ते रोज घालायची, मी व्हिडिओ घालण्यासाठी व्हिडिओ काढण्यासाठी घातली होती वा.
चांगली दिसते माझी बाई.
अशी करते, भांडते भांडते परत असं करते ते.
हा
आता आम्ही म्हणलं आता दाखवा तुला, तर तू लागली भांडायला. होय, ही त्या
मग काय
चांगलं चांगलं
दिवशी आणलेलं गळ्यातलं कसं भारी ओवलंय बघ, कसं छान दिसायला लागलंय.
छान दिसतंय, छान दिसतंय. मी शोभा दिसते चांगली.
हा शोभा दिसते.
हम्म
शोभा कुठली? कोण आहे शोभा?
योग येत आहे मी.
योग्यच आहे होय. मला वाटलं
का तुम्ही
शोभा कोण?
शोभा आहे काय गे.
तुम्हीच बघा आता कोण आहे, कुठली आणली शोभा?
मला काय माहिती कोण शोभा आहे, मला काय माहिती,
हा आता शोभाला पण देता काय की तिकडं काय तर काय तर गपचूप, त्यामुळे आत्याला माहिती आहे.
मला काय माहिती ना कुठली शोभा घेतली तू. माणसं बघायला येईल तोंडाला.
शोभा म्हणजे ग चांगली दिसते ग शोभा म्हणजे शोभा शांता.
शोभा म्हणजे
नाही काय तर भानगड आहे नक्की आहे.
हा हा
शोभा शांत म्हणते आता तू.
आता तर हो अवघड आहे त्याच. तुमचं तर काय गणितच मला कळेना. एकदा शालू आणताव, एकदा शोभा आणताव, किती बायका तर करताव.
मला काय एकच बायको आहे, ती बी जिद्दी.
हा कुठली?
तू
अशी नट अशी रोज नटाव चांगली दिसते या.
मीच आहे ना.
रोज रोज असते बे यार, रोज नटल्यावर घर
हा म्हणजे अजून तुम्ही माझ्यावर पिटून पडायला वय?
रोज नटतीन जाती कुठतरी.
हा
<laughs> तरी असं आहे बघा, साडी मस्त छान घेतली. तर आई लागली भांडायलाच. होय
साडी घेतली म्हणून भांडायला, परत गळ्यातलं घेतलं.
गळ्यातलं घेतलं मग
मग नको का?
देऊन टाक त्याला, जाऊ दे नको आपलं.
काय होतं का माझ्या गळ्यात? काळ म्हणूनच होतं, आत्याला तर होतं की, मग म्हणून नव्हतं म्हणून घेतलं मला.
हा मग काय तर जाऊ दे, देऊन टाक, नको आपल्याला ते, जाऊ दे. आपण दुसरं करू पंधरा तोळ्याचं.
नाही मला नाही चालत ती, <laughs> तुला चालतंय या.
सोनं
आपण हे काढून बदलू, एवढं ठेवू.
नको नको राहू दे तुलाच, तुला चांगलं दिसतंय या.
सोनं नाणं चालत नाही. होय सगळं आपलंच आहे काय लोकांचं आहे तेव्हा.
हम्म
हा? तर आम्ही व्हिडिओ वही रील्स काढतो असं आदन मधनं, त्याच्यामुळे म्हणलं तर दाखवावं. तर भांडा ती या, काय करावं आणि काय नाही. होय
रील्स काढण्यासाठी नटली होती एवढं.
भांडते बी न माया करते बी.
हा करती करती. होय सगळ्याला माहिती आहे, बघणार असे कळतेच की.
हा
होय सगळे आम्ही कुठे जाताना मिळून जाताव.
मग काय.
हम्म.
तर चला आपण फोटो रील बिल काढून घेऊया.